भारतीय जनता पार्टीचे राज्याच्या मंत्रिमंडळात असणारे मंत्री, आ, मंत्री आ, नितेश राणे यांनी नुकतंच महाराष्ट्राचे जे मराठा आरक्षणासाठी क्रांतीसूर्य म्हणून ओळखले जातात की मराठा समाजासाठी म्हणजे अहोरात्र रात्र दिवस झडतात की आरक्षण मिळवण्यासाठी तर अशा क्रांतीसूर्य मनोज दादा जरंगे पाटील यांच्यावरती आज आ, नितेश राणे यांनी एक शाब्दिक हल्ला केला आहे या सांगितले की असं की या देवेंद्र फडणवीस यांच्यावर काय बेताल ओक्तो कला कराल तर आपली जीप हसडली जाईल तर माझ या ठिकाणी नितीश राणेंना एक आव्हान आहे की आपण कोणाची बाजू घेऊन किंवा कोणाचा तुम्ही कोणासाठी तुम्ही ढाल म्हणून उभा आहात या तुम्ही ज्याच्यासाठी ढाल म्हणून उभा आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तर ह्या देवेंद्र फडणवीस मी सांगत नाही परंतु या मुंबई हायकोर्टाचे माजी न्यायाधीश आदरणीय बेजे कोळसे पाटील साहेब यांनी नुकतंच सांगितले की ह्या राज्याचा आत्ताचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे हा एका बलात्कारामधला आरोपी आहे आणि एका मर्डर केसमधला आरोपी आहे हे न्यायालयात त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात चार्जशीट दाखल केलेले की हा देवेंद्र फडणवीस फोन आणि हे मुख्यमंत्री आहेत परंतु त्याने मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यावेळेला ते चार्जशीट बाजूला केलं म्हणजेच तुम्ही किती लाल गोटेपणा करता आणि कोणासाठी करता तुम्ही स्वतः एक मराठा समाजातील व्यक्ती आहात आणि तुम्ही मराठा समाजातीलच एक नेते मनोज दादा यांच्यावरती तुम्ही बेताल वक्तव्य करत आहात कोणासाठी करता तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कोण देवेंद्र फडणवीस तर हे देवेंद्र फडणवीस की ज्यांनी आदरणीय स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे आदरणीय स्वर्गीय प्रमोद महाजनजी आदरणीय स्वर्गीय विनायकराव मेटे साहेब यांच्या हत्येच्या पाठीमागचा ब्रेन हा मुख्यमंत्री आहे तुम्ही याचं समर्थन करता तुम्ही या राज्यातील एक विचारवंत डॉक्टर दाभोळकर सर पानसरे सर कल कलबुर्गी मॅडम गौरी लंकेश यांच्या हत्येच्या पाठीमागचा असणारा ब्रेन त्याच्यावरची तुम्ही समर्थन करता या राज्यातील ज्या वेळेला कोरेगाव दंगल घडलेली ही कोरेगाव दंगलीचा मास्टर माइंड हा देवेंद्र फडणवीस आहे त्याचे तुम्ही समर्थन करता म्हणजे तुम्ही किती लाल खोटेपणा करता आणि कोणाचं समर्थन करता की महाराष्ट्रातील नेते म्हणजे सर्व जनता जनते परंतु या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ह्या राज्याची सत्ता चोरून मतदार बाहेरून आणून घेतलेली आहे त्यामुळे लक्षात ठेवा आम्ही मुंबईमध्ये येतोय साहेब तुम्ही कुठं सापडाल त्या ठिकाणी थी। आमचा मराठा समाज आणि सांगलीमधून येणारे लोक तुम्हाला शोधत आहेत की तुमची जीभ काढण्यासाठी याद राखा आम्ही लवकर येतोय मुंबईमध्ये